दिवाळीचा फराळ किती खावा किंवा दिवाळीचा फराळ असा खाऊन, कालच एक दिवाळीचा फराळ खाल्ल्यामुळं पोटाची गडबड झाला, एक व्यक्ती माझ्यासमोर येऊन बसला होता. तर दिवाळीचा फराळ हा आपण खावा की न खावा? दिवाळीचा फराळ खाताना योग्य पद्धतीने विचार करून खावा. ज्यांना बघा आता कसं असतं, ज्यांना सतत घसा बसतो अशा लोकांनी खूप तेलकट पदार्थ टाळा असं आपण नेहमी सांगत असतो. मग तेलकट पदार्थ कुठले? जर चकली थोडीशी म्हणजे तेल ज्याच्यामध्ये राहतं ते चकली वगैरे तुम्ही खाऊ नका असं मला तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे. पूर्वीच्या काळी कापण्या असायच्या, आता कापण्या शक्यतो मला काही दिसत सुद्धा नाही, पण कापण्या आमच्याकडे कापण्या केल्या जातात. विशेषतः आषाढामध्ये कापण्या करण्याची पद्धत होती. त्या कापण्या चवीला खूप छान लागतात आणि खूप दिवस टिकतात. ज्याच्यामध्ये तेल पुष्कळ प्रमाणात राहतं ते सेवन करताना विचार करून करावं किंवा तेल चांगल्या क्वालिटीचं वापरावं. आताच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे बाहेरून विकत घेताना आपल्याला माहीत नसतं कुठल्या तेलामध्ये केलेलं आहे. पाम तेलाचा वापर हा जास्त प्रमाणात होत असतो. हा पाम तेलाचा वापर हा पुष्कळ प्रमाणात केला तर घसा बसतो, घसा खवखव करतो, थ्रोट इन्फेक्शनसुद्धा बऱ्याच लोकांना होत असतं. तर ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. सर्दी खोकला वारंवार आहे, ज्यांची पचनशक्ती मंद आहे अशा लोकांनी खूप प्रमाणात लाडू सेवन करू नये. लाडू जर तुम्ही सेवन करताय तर तुम्हाला म्हणजे लाडू कसे असतात, आता बघा बरेचसे लाडू गोड असतात. लाडू म्हणजे जनरली कडू लाडू कुठं आपण बघितलं नाही, लाडू गोड असतात. हे लाडू गोड गोड खूप असतात, खूप साखर टाकली जाते काही वेळा. किंवा जर तुम्हाला कफाचा त्रास असेल तर लाडू शक्यतो खाऊ नका. काही लोक बघा लसणाची शेव बऱ्याच ठिकाणी लोक आवडीने खातात, लसणाची शेव. तर शेव खावी, परंतु ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ज्यांना मळमळतं, कारण हा ऑक्टोबर महिना चाललेला आहे आणि हा ऑक्टोबर महिना चाललेला आहे तो महिना हा पित्ताचा कालावधी आहे. पित्ताच्या कालावधीमध्ये बऱ्याच लोकांना मळमळ, जळजळ, आंबट ढेकराचा त्रास होतो. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल तर सांगा, आवाज होय चांगल्या पद्धतीने ऐकू येत आहे. तर त्यामुळे तुम्ही चकली खाऊ नये अशा लोकांनी, पित्ताचा त्रास असणाऱ्या लोकांनी, अशा लोकांनी ज्या लोकांना सतत पित्ताचा त्रास असतो त्यांनी वेगवेगळे पदार्थ खाताना थोडेसे विचारपूर्वक खावेत असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. ज्यांना सतत दम लागतो म्हणजे दम्याचे जे काही रुग्ण असतात अशा लोकांनी गोडाधोडाचे पदार्थ खाताना थोडंसं विचारपूर्वक खावं, कारण ह्या दिवसामध्ये गोडधोड खाऊन दमाचा त्रास वाढलेले बरेच रुग्ण दिसत असतात. तर ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. ताणतणाव या काळामध्ये घेऊ नये. पूर्वीच्या काळी कसं असतं, एक पद्धत होती. काही समाजामध्ये आजही पद्धती पाळली जाते की दिवाळी आली की ढाळ दिली जात. ढाळ म्हणजे एरंड तेलाचा एक साधारण 1 चमचा, 2 चमचे, 3 चमचे, 4 चमचे असे ढाळ देण्याची पद्धत होती. ढाळ म्हणजे जुलाब देण्याची पद्धत होती. म्हणजे काय, खाल्ल्यानंतर रात्री झोपताना तुम्हाला एरंड तेल, पहिले ताकाची गुळण्या केल्या जायच्या. ताकाची गुळण्या केल्यानंतर तुम्हाला एरंड तेल हे तुम्हाला दिलं जायचं. हे एरंड तेल पिल्यामुळं एक सकाळी 2 ते 3 असे जुलाब व्हायच्या. म्हणजे सगळे पोटातील जे काही चिकटा असतो हा चिकटा शौचावाटे निघून जातो. पोटात साचलेलं पित्त, मळमळ, जळजळ हे शौचावाटे निघून जायला मदत होत असते. त्यामुळं दिवाळीचा फराळ करण्या अगोदर शरीराची शुद्धी जर केली तर बरेचसे त्रास होत नाहीत. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. तर ह्या गोष्टी आपण सर्व लोकांपर्यंत पोचाव्यात यासाठी हा लाईव्ह दिलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहत जा, जेणेकरून तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. रामकृष्ण हरी.